उन्हाळ्या लागे जास्त, ते आठ बारा बारा घंटे उन्हाळ्या लागे.
हा.
कपडे ओले करा, पिळत ठेवा, काही करा, पाणी प्या, काही नाही पाहिजे.
हा.
बाकीचं मग सलाईन घेतले तर ते काही हे पण काही मागणी कमी पडले आणि जवळजवळपास आता एवढं तर काहीच नाही.
हा. हा.
ते घेतलं पण आता आता होत नाही.
केव्हापासून होता त्रास?
हे दोन तीन वर्ष झाले आता.
दोन तीन वर्षापासून त्रास होता.
हो,
सलाईन वगैरे घेऊन त्रास कमी होत होता, पण डबल हा मामूली कमी होत होता.
कमी होत होता मामूली. हां
मग आपल्या औषधी केव्हापासून चालू केले?
हां, तुमची औषधी मंगळवारपासून चालू केली मागच्या पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले जवळपास. तर कसा आराम पडला का?
आम्हाला चार पाच दिवसाचा आराम पडला एकदम.
चार पाच दिवसातच आराम पडला.
आराम असा पडला की उन्हाळ्याला बंदच झाली.
हा.
फक्त ते लाग लागे का बा, पण तेवढं नाही, मग कमी पहा प्रमाणात मामूली गटर वटर आली की बसायची, मग काय असं नाही.
हा. बरं. हा. बरं. हा.
पहिले अशी होती की उन्हाळ्या सुरू झाली की बारा घंटे चोवीस घंट्यापर्यंत उन्हाळ्या आली चालूच राहे हमेशा.
हो का?
त्या उन्हाळ्याची किंमतच नाही. किती ओले कपडे घालसाल तरी व्हायचं आहे.
कपडे ओले होत होते.
तर कपडे ओले करून ठेवायचे की बुवा थंड वाटायचं असं काही नाही, थंड वाटायचं.
हा हा हा. बरोबर. आता आराम वाटत आहे ना?
आराम चालू झाला.
हा हा.
आता कवा कवा येते उभा आहे तसा, पण थोड्या वेळात नाही आणखी कमी पडते.
बर, धन्यवाद.
हां.